बघा किती छान अशी मऊ झालेली, तोंडात टाकताच विरघळणारी आपली राजगिऱ्याची वडी. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आणि आता लवकरच हरतालिका आणि ऋषी येते, तर उपवासासाठी मी आज मस्त राजगिऱ्याची वडी बनवणार आहे. तर बघा, तर आज मी मस्त राजगिऱ्याची वडी बनवणार आहे आणि राजगिरा कसा फोडायचा आणि वडी कशी करायची संपूर्ण मी तुम्हाला रेसिपी आज दाखवणार आहे. तर इथं मी अर्धी वाटी राजगिरा घेतलेला आहे आणि त्याला छान असं निवडून घेतलेला आहे. खडे वगैरे मी सगळे काढून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला हा अगोदर फोडायचा आहे आणि त्याच्यासाठी बघा मी इथं एक रुमाल घेतलेला आहे, थोडा जाड, आणि या रुमालच्या साहाय्याने आपल्याला आता राजगिऱ्याच्या लाया फोडून घ्यायच्या आहेत. तर मग इकडे कढई छान अशी गरम झालेली आहे आणि आता राजगिरा थोडा थोडाच टाकायचा आहे. आणि इकडे बघा रुमाल घेतलेला आहे मी, आता रुमालच्या साहाय्याने त्याला असा ढवळत राहायचं आहे आणि थोडा थोडाच टाकायचा कारण तो भरपूर फुलतो. आणि गॅस मिडियम ठेवायचा. तर बघा अशा प्रकारे आता फुटतायत राजगिरा मस्त फुटतोय आता. आणि मी आज राजगिरा कसा फोडायचा आणि वडी कशी करायची राजगिऱ्याची वडी सगळं व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, एकच नंबर राजगिरा फुटलेला आहे, मस्त लाया तयार झालेल्या आहेत. अशाच प्रकारे मी आता पूर्ण राजगिरा फोडून घेते. खूप छान अशा लाया तयार झालेल्या आहेत. तर अजून तुम्हाला मी फोडून दाखवते, थोड्याशा लाया तयार करून दाखवते. काय एवढा अवघड नाही, एकदम सोपी पद्धत आहे आणि सहज सगळ्यांना जमेल अशी सोपी पद्धत तुम्हाला दाखवते मी. बघू शकता, पांढऱ्या शुभ्र अशा राजगिऱ्याच्या लाया.
तर बघा मी इथं आता एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि ह्याच वाटीने मी या लाया मोजून घेतलेल्या होत्या. तर ह्या वाटीचे माप आहे 2 वाटी लाया घेतलेल्या आहेत राजगिऱ्याच्या लाया आणि 1 वाटी गूळ असं प्रमाण घेतलेलं आहे मी. तर आता याचा पाक करून घ्यायचा आपल्याला. तर बघा इथे मी अर्धी वाटीला सुद्धा कमी पाणी घेतलेलं आहे. या पाण्यात आता आपला पाक तयार करून घ्यायचा आहे. आता पाक होतोय तोपर्यंत आपण इथे एक प्लेट घेतलेली आहे. तर बघा इथे एक प्लेट घेतलेली आहे, याला आता तूप लावून घ्यायचं आहे म्हणजे वडी छान निघेल. तर बघा छान असा आता पाक तयार होतोय आणि कमी पाणी टाकल्यामुळे पाक पटकन तयार होईल. तर बघा इकडे पाणी घेतलेलं आहे मी वाटीमध्ये. आता आपण चेक करून बघू पाक तयार झाला का बरं. तर अजून पाक तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही पसरतोय तो, एकाच सारखी गोळी तयार झाली म्हणजे पाक तयार होऊन जातो. तर बघा पाक तयार झालेला आहे. आता आपण गोळी तयार करून बघू. बघू शकता तुम्ही गोळी तयार झालेली आहे. आता आपण हा पाक लाईनमध्ये गाळून घेऊ, कारण ज्यात खडे आहेत खाली बघू शकता तुम्ही कढईमध्ये किती खडे निघालेले आहेत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे, काय एवढं अवघड नाही आहे. आता इथे मिक्स करून घेतलेली मी. आता आपण जी प्लेट घेतलेली होती तूप लावून ठेवली ती प्लेट घ्यायची आहे, त्याच्यात आता सेट करण्यासाठी टाकायचं आहे. तुम्ही लाडूसुद्धा बनवू शकता किंवा वडी पण करू शकता. तर मी अगोदर एक व्हिडिओ अपलोड केला होता मागच्या वर्षी लाडूचा, आणि आता मी वडी करणार आहे. हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे म्हणजे तो हाताला चिटकणार नाही.
अशा प्रकारे. आणि आता छान असं वडीसाठी दाबून घ्यायचं आहे त्याला. तुमच्याकडे चौकोनी ट्रे असेल तर तुम्ही त्या चौकोनी ट्रेमध्ये पण बनवू शकता. माझ्याकडे चौकोनी नसल्यामुळे मी गोल ट्रे घेतलेला आहे. पाणी लावल्यामुळे बघा हाताला बिलकुल चिटकत नाही आणि हाताला चटके पण लागत नाही. आता आपल्याला 10 मिनिटं असंच ठेवायचं आहे आणि थोड्या वेळात त्याची वडी तयार करून घ्यायची. तर बघा 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण काप करून घेऊ, कारण जास्त जर कडक झाली तर तिची वडी तयार होणार नाही. सुरीला मी अगोदर तूप लावून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, लहान मोठी. एकदम हळू करायची आहे, जोरात करायची नाही, कारण जोरात जर आपण सुरी ओढली तर वडी मोडू शकते. तर आता वडी काढून दाखवते मी तुम्हाला. वा वा वा, खूपच छान अशी वडी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान निघालेले आहेत, मस्त. अलगद हातानेच बघा अशी वडी निघते. बघा हाताने उचलता सगळ्यावरती येत आहे. अशी हरतालिका स्पेशल वडी तयार झालेली आहे मस्त आणि मऊ आहे. तुम्हाला मी तोडून दाखवते. बघा किती छान अशी मऊ झालेली आहे, तोंडात टाकताच विरघळणारी आपली राजगिऱ्याची वडी. तर एकच नंबर आपली राजगिऱ्याची वडी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. खूपच छान अशी सोपी पद्धत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.